कार्यक्रमाला सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित विविध सामाजिक स्तरावर काम करणारे सर्व समाज घटक, त्यांचे प्रमुख आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे की आपल्याला आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माझ्यापर्यंत पोहोचलेल्या सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाचं काम करणाऱ्या सगळ्या संस्थांना मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागामार्फत मोफत जागा दिली जाईल अशा पद्धतीची मी घोषणा आणि वचन आपल्याला दिलं होतं. कदाचित अनेक लोकांना असं वाटलं असेल की विधानसभेमध्ये पुन्हा एकदा Uday Samant निवडून यायचंय म्हणून हे फक्त आश्वासन दिलेलं आहे. पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मागचा उद्योग विभाग माझ्याकडे आला आणि आज मी दिलेला शब्द पूर्ण होतो याचा मनस्वी आनंद मला देखील आहे. 3 गुंठे जागा दिली म्हणजे समाजाची सगळी त्यांच्या समोर असलेली अडचण संपली असं होणार नाही, परंतु राज्यकर्ते म्हणून काम करत असताना आम्ही सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करतो. हे राज्यामध्ये जर कुठं बघायचं असेल तर आता प्रत्येकाला रत्नागिरीमध्येच यावं लागेल, एवढ्या ताकदीचा असा हा कार्यक्रम आहे. आणि सगळ्या समाजाने मनाचं मोठेपण दाखवलं आणि सगळ्यांनी एकत्र या जागा घेण्याचा निर्णय घेतला. कदाचित आपल्याला माहिती नसेल की या जागेची किंमत MIDC ने केलेले प्रयत्न, आमच्या अधिकाऱ्यांनी केलेले प्रयत्न, त्याच्यावर आमच्यावर झालेले आरोप प्रत्यारोप, ते सगळे या विधानसभेच्या निवडणुकीला धुळीला मिळाले देखील आपण सगळ्यांनी बघितलंय. पण 2013 राज्याचा पहिल्यांदा मी राज्यमंत्री झालो आणि रामभाऊ गराटे या व्यासपीठावर आहे. मला त्यांनी सांगितले की पहिली शासकीय जागा जर कुणबी भवनासाठी अतिरिक्त मिळाली तर अतिशय चांगलं काम कुणबी बांधवांसाठी केल्यासारखं होईल. 2013ला सुरू केलेला प्रयत्न हा 2025 ला संपला. हे 12 वर्ष लागले, पण 12 वर्षामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतर देखील झाले. रामभाऊ, मी जर गुवाहाटीला गेलो नसतो तुम्हाला या कोणालाही जागा मिळाली नसती.
आता फक्त जागा जागा करत दुसऱ्या जागा बघत आपण बसलो असतो, पण एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योगमंत्री म्हणून ताकद दिली, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 4 नंबरचं पद दिलं, रत्नागिरीचा सन्मान वाढवला आणि रत्नागिरीचा सन्मान वाढला म्हणूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या जागा देण्याचा निर्णय घेतला. आता हा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवायचा का असा प्रत्येक पालकमंत्री विचार करतो. आज मला हे देखील माहिती आहे की अनेक अजून समाजाला जागा द्यायची आहे, पण शेवटी मला देखील मर्यादा आहे. आज MIDCचं काम करत असताना ज्यांना ज्यांना अजून शक्य आहे त्यांना त्यांना देखील जागा देण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करणार आहे. पण सगळे समाज एकत्र कसे येऊ शकतात हे जर कोणाला राज्यकर्त्यांना बघायचं असेल तर आज या हॉलमध्ये यायला पाहिजे. कुठेही जातीपातीचं राजकारण नाही, कुठेही माझी जात मोठी आहे की तुझी जात छोटी आहे याच्यापेक्षा आम्ही सगळे समान आहोत आणि सगळेच आम्ही 3 गुंठ्यामध्ये आमचं सामाजिक भवन बांधणार आहोत. हा महाराष्ट्राला संदेश देण्याचं काम जर कुणी केलं असेल ते तुम्ही केलेलं आहे, म्हणून तुम्ही सगळे कौतुकास पात्र आहात. हे खरं तर माझ्याकडे आता मोबाईल नाही, तुम्हाला ही पोस्ट दाखवली असती विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी. कदाचित माझा पराभव व्हावा म्हणून काही लोकांनी ती पोस्ट तयार केलेली असेल, पण त्याच्यामध्ये एक जे वाक्य दिलेलं होतं ते तुमच्या माझ्यासाठी अतिशय घातक होतं की त्या पोस्टमध्ये Uday Samant 9 समाज विकत घेतले असं सांगणारा कार्यकर्ता देखील आजही राजकीय जीवनामध्ये इथं काम करतोय आणि त्याला तुम्ही जाब विचारत नाही, हे माझं दुःख आहे. आज राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला अजून काय करायचं असतं तर अनेक लोक मला येऊन भेटली. 60-65 लाखाची जमीन देत असताना पक्षासाठी नक्की काय केलं पाहिजे हे सांगा म्हणून सांगणारे मित्र देखील मला भेटलेले होते, पण त्यांना देखील मी सांगितलं की हे काम पक्षासाठी किंवा मतदान मिळण्यासाठी मी केलेलं नाही, तर माझं 2013चं जे स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी मी आपल्या सोबत आहे हे सांगण्याचं धाडस माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दाखवलं. आणि म्हणून मला असं वाटतं की माझा मतदारसंघ हा सगळ्या जाती धर्माने नटलेला मतदारसंघ. माझ्या मतदारसंघामध्ये कुठच्याही राजकारणामध्ये राजकीय कटुता जरी असली तरी जाती जातीमध्ये कोणी कटुता नाही आणि ती कटुता निर्माण करण्याचा प्रयत्न देखील कोणी करू नये. आज ज्या ज्या वेळी जाती धर्मातले लोक माझ्याकडे येतात त्यांना खुला दिलाने मदत करण्याचा माझा प्रामाणिकपणाचा प्रयत्न असतो आणि म्हणूनच अनंत अडचणी येऊन देखील माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा एकदा 45,000च्या फरकाने विधानसभेमध्ये गेला, त्याचं कारण तुमचे सगळे आशीर्वाद आहे.
मी त्याला 45,000 मानत नाही. खासदारकीला 10,000 मतांना हा मतदारसंघ मागत होता, ते 10,000 फेडून तुम्ही 45,000चं मताधिक्य मला दिलं, म्हणजे मागच्या निवडणुकीपेक्षा 55,000 मतं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जास्त पडली आणि झालेल्या मतदानानंतर 64% मतदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. जीवन साहेब, तुमच्या सगळ्यांचा आदर राखून सांगतो, निवडणुकीला सुरुवात झाली, मी फॉर्म भरला आणि मी चौथ्या दिवशी महाराष्ट्रात फिरायला जायचा निर्णय घेतला. ज्यावेळी मला तिसऱ्या दिवशी रात्री कळलं की आता मला कोणी पराभूत करू शकत नाही, माझी जनता मला आशीर्वाद द्यायला सज्ज झालेली आहे, मला मतदान करायला सज्ज झालेली आहे, तर चौथ्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत मी 100% महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो आणि महाराष्ट्रामध्ये प्रचार करतो. मी ते 5 दिवस जर तिथं थांबलो असतो तर माझं मताधिक्य 1 लाखांना पुढे गेलं असतं, याची देखील मला जाणीव. पण मला ज्यावेळी रत्नागिरीकरांनी विश्वास दिला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी की तुला आता महाराष्ट्रामध्ये जायची तर गरज असेल तर तू महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतो, तुला जिंकवण्याची जबाबदारी तुझी नाही, रत्नागिरीतल्या मतदारांची आहे. ही भूमिका ज्यावेळी मतदारांनी घेतली त्यावेळी माझा मतदारसंघ सोडला. आणि म्हणून माझ्यासारखा लोकप्रतिनिधी भाग्यवान आहे की वयाच्या 28व्या वर्षी पहिल्यांदा आमदार झालो. त्याच्यानंतर मी राजकारणात कधीही मागं वळून बघितलं नाही. मी जे जे काही निर्णय घेतले, तो गुवाहाटीचा पण निर्णय असेल तो तुम्हाला कोणालाही न सांगता घेतला, परंतु त्याची प्रचिती तो किती योग्य होता त्याची प्रचिती तुम्ही विधानसभेत मला दाखवून दिली. 45,000 मतांना या निवडणुकीला निवडून येणं हे सोपं काम होतं. कारण ज्या पद्धतीनं माझ्यावर आक्रमण झालेलं होतं, ज्या पद्धतीनं माझी बदनामी झालेली होती, ज्या पद्धतीनं काही लोक देव पाण्यात ठेवून बसलेले होते की आता सामान पडलाच पाहिजे, त्याचा भ्रमनिरास करण्याचं काम संघटनांनी केलं. आणि म्हणून माझी जबाबदारी फक्त जागा द्यायची नाही, तर तिथं सामाजिक भवन बांधत असताना माझा देखील काही खारीचा वाटा असला पाहिजे, ही भूमिका. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन एवढंच नाही, याचा परिणाम राजापूर लांजा मतदारसंघामध्ये देखील झाला. आज कुणबी समाजाला नेतृत्व देत असताना राजेश बेंडल सारखा एक कार्यकर्ता आम्ही गुहागरमधून दिला. जीवन साहेब आपला दुर्दैव, आम्ही थोडे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये राहिलो. अनेकांनी मला सांगितलं की आमच्याकडे यायची गरज नाही, आमच्याकडे यायची गरज नाही, पण फक्त 1,000. आज राजेश बेंडलला काही लोकांनी तोलला होता की राजेश बेंडल 25,000च्या पुढे जाऊ शकत नाही, पण माझा कुणबी समाजाचा एक कार्यकर्ता, सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, रामभाऊ बेंडलांचा मुलगा एका मातब्बर नेत्याला लढत देऊ शकला, हे आपल्या सगळ्यांचं मेरिट आहे. आणि त्याला देखील हा कार्यक्रम महत्वाचा आहे. हा जो सामाजिक स्तरावर घेतलेला निर्णय होता तो देखील महत्वाचा आहे. आता राजू केरे देखील या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन एवढं करेन की समाज असताना समाजाच्या बाबतीमध्ये समाजामध्ये दुही निर्माण होणे ही भूमिका देखील आज त्यांनी त्यांच्या आंदोलनात घेतली, म्हणून मला राजू मनापासून कौतुक करायचं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरीची भूमी आहे.
पण किती हुशार लोक असतात. दानशूर भागवत शेठ गिराणी पवार मंदिर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सांगण्यावरनं बांधलं, ते तसं नमूद होतं पुस्तकामध्ये, पण काही लोकांनी तो सगळा रेफरन्स काढून टाकला आणि आपल्या धर्मामध्ये आपल्या जातीमध्ये भेद निर्माण झाला पाहिजे म्हणून त्याला वेगळं वलय देण्याचं काम केलं. परंतु आज आमचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी ते मान्य केलं आणि राजू शेठ, मी तुम्हाला शब्द देतो, जो खरा इतिहास आहे तो स्वर्गीय शामराव पेजे साहेबांचा असेल, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा असेल, आमचे हसने साहेब देखील इथं आमदार होते, त्यांचा इतिहास पुसला जाणार नाही, याची जबाबदारी तुमचा मित्र म्हणून माझी आहे. कारण राजकारणापेक्षा सामाजिक स्तरावर आपण एकत्र पद्धतीने जे काम करतो हे माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि म्हणून 1993 सालानंतर काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, राजकारणासाठी प्रयत्न केला, पण कधी समाजामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण झाली नाही. मला सगळ्यांनाच विनंती करत असताना माझ्या मुस्लिम बांधवांना देखील मला विनंती करायची आहे. आज तुमच्या लक्षात आलं असेल, कदाचित तुम्हाला मनामध्ये असं असेल की ज्यावेळी निवडणूक लढलो, ज्यावेळी मला मतदान झालं, त्यावेळी काही ठिकाणी मोहल्ल्यांमध्ये मला कमी मतदान झालं, मोहल्ल्यांमधनं कमी मतदान झालं म्हणून मी तुम्हाला जागा देणार नाही असं देखील काही सोशल मीडियावर सांगून टाकलं. पण मी एवढा कोणत्या नाही. राजकारणाबद्दल कुणाबद्दल काय गैरसमज झाला ते बाजूला ठेवून तुम्हाला दिलेला शब्द देखील निवडणुकीमध्ये मतदान कमी होऊन देखील Uday Samant पाळून दाखवलेला आहे. त्याचा अर्थ जे आम्ही वचन देतो पूर्ण करणार, परंतु सगळ्यांनी ठरवून घेतलं पाहिजे. आज आपण रत्नागिरीमध्ये अनेकांची नावं घेतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेतो, लोकमान्य टिळकांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, लोकनेते शामराव पेजे साहेबांचं नाव घेतो, मी हसनैन साहेबांचं देखील नाव घेतलं, शिवाजीराव गडाख साहेब असतील, शिवाजीराव कोताड साहेब असतील, कुसुमताई अभ्यंकर असतील, त्यांनी या मतदारसंघाला एक वेगळं वलय प्राप्त करून दिलेलं आहे. आणि ते जातीपातीच्या पलीकडचं आहे. आणि ते जातीपातीच्या पलीकडचं वलय ज्यांनी राजमार्ग म्हणून निर्माण केला होता त्याच वाटेवर जाण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केला. म्हणून राजकारण न करता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर, पालकमंत्री झाल्यानंतर मी दिलेला शब्द विसरलो नाही. आज सगळ्यांच्या हातामध्ये आमचं अलॉटमेंट लेटर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सामाजिक धोरण बांधतो. आणि याच्या बाजूला अजून एक जमीन मी शासनासाठी ठेवली, कदाचित आपल्याला माहित नसेल, त्या ठिकाणी आपण एक फार मोठं मंगल कार्यालय बांधतो. आणि मंगल कार्यालयाचा संकल्प काय केला तर एक 3 वर्षापूर्वी माझा प्रसंग आला की वधूकडचे आणि वरांकडचे दोन्ही लोक माझ्याकडे आले. मी त्या हॉलचं नाव घेत नाही, मला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि मला सांगण्यात आलं की 8 दिवसानंतर आमच्या मुला मुलींचं लग्न ठरलेलं आहे, आम्ही अडचणीमध्ये आलेलो आहोत, आम्हाला जर एवढे पैसे जर मिळाले नाही तर आमच्या मुला मुलींचं लग्न त्या हॉलमध्ये होऊ शकत नाही. सुदैवानं रत्नागिरी तालुक्यात विषय होता, परंतु जिल्ह्यातला कुठेही असला तरी देखील त्यावेळी मी निर्णय घेतला की माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये एक तरी मंगल कार्यालय असं असेल की 5,000 रुपये.
आणि सामाजिक भवन बांधत असताना बाजूला मंगल कार्यालय बांधतोय, 2000 लोकांचं मंगल कार्यालय शासनाच्या वतीने बांधतोय. तुम्हाला 1000 रुपयाचं ताट देऊन जेवण द्यायचं असेल हा तुमचा प्रश्न आहे, पण वधूवरा तुम्हाला फक्त 5000 रुपयात मंगल कार्यालय देणारा रत्नागिरी तालुका पहिला तालुका. तिथं जात पात बघितली जाणार नाही, तिथं असणार आहे. म्हणजे मराठा समाजाला पहिलं दिलं, समाजाला पहिलं दिलं, याच्यावर वाढत आणि याच्यामध्ये असं आहे, भंडारी समाजाला पहिलं दिलं, Uday Samant भंडारी समाज दिलं, मराठा समाजाला पहिलं दिलं, तर मराठा समाज जवळ केला, तो धंदाच नको. त्याच्यापेक्षा ऍप करायचं, जो पहिला बुक करेल त्याला पहिलं मंगल कार्यालय, अशा पद्धतीची कलेक्टर यंत्रणा तयार करतोय. आणि हा देखील संकल्प हा महाराष्ट्रातला पहिला संकल्प. आणि म्हणून समाज बांधवांना विनंती करत असताना एक विनंती करतो की आपण सामाजिक भवन बांधा, परंतु तिथं काही रूम्स देखील बांधा. ज्या ठिकाणी मुलं येतील, UPSC अभ्यास करतील, MPSC अभ्यास करतील, कलेक्टर बनतील, SP बनतील, प्रांत बनतील, आमचे पोलीस अधिकारी बनतील, शासकीय कर्मचारी बनतील, अशा पद्धतीचं दालन देखील त्या ठिकाणी सुरू करावं, एखादी लायब्ररी सुरू करावी. आज तुमच्या आशीर्वादानं मराठी भाषेचं खातं माझ्याकडे आहे, त्याची चिंता तुम्ही अजिबात करू नका. प्रत्येक समाज भवनामध्ये ग्रंथालय द्यायची जबाबदारी आज मी स्वीकारली का माझ्याकडे पण हे करा. समाज भवन बांधले की त्यांच्यापेक्षा किती मोठं बांधलंय हे दाखवण्यापेक्षा त्या समाज भवनातनं आमची मुलं किती मोठी होणार आहेत, आमची मुलं किती कलेक्टर होणार आहेत, आमची मुलं किती SP होणार आहेत, हे जर आपण करू शकलो तर समाजाला देखील समाधान वाटेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील समाधान वाटेल. मी जमीन 3 गुंठे दिली असेल, पण त्या 3 गुंठ्यातनं देशाला समज देणारे, देशाला आदेश देणारे, जिल्हा चालवणारे माझे जिल्हाधिकारी तयार झाले किंवा गुंडांना वटणीवर आणणारे SP तयार झाले, हे सांगण्याचं भाग्य तुम्हाला आणि माझ्या येऊ शकतं. आणि म्हणून जागेवर फक्त आम्ही आमची इमारत बांधणार आहोत, त्याच्यापेक्षा त्या इमारतीतनं आम्ही आमची मुली घडवणार आहोत, मुली घडवणार आहोत, हा विचार जर आपण सगळ्यांनी केला आणि तो निर्णय तुम्ही घ्या. माझ्या डोक्यामध्ये अजून एक संकल्पना आहे, तो मांडायची न मांडायची तुम्ही ठरवा. प्रत्येकाने किमान 10 रूम बांधा, प्रत्येकाने 10 रूम बांधल्या तर तुमच्या 90 रूम झाल्या. आणि मग कुठच्याही समाजाचं लग्न असू दे, कुठच्याही समाजाचं लग्न असू दे, सगळ्यात मोठी अडचण राहण्याची असते. प्रत्येक समाजानं मोठं मन करून त्या लग्नाला जर स्वतःच्या रूम खुल्या करून दिल्या तर आयुष्यभर तुम्हाला ही सगळी लोक लक्षात ठेवतील. आणि शेवटी आपण गरिबी गेली, गरिबी संपली, आर्थिक निकड संपली असं जरी भाषणांबद्दल आणि चर्चेमधून सांगत असलो तरी सगळी परिस्थिती तुम्हाला देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे. सगळी सोंग आणू शकतात, पण पैशाचं सोंग आपण आणू शकत नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊ.
एक कमिटी तयार करावी, त्या 9 संस्थांनी मिळून एक समिती तयार करावी, त्याचं फेडरेशन तयार करावं, ते कशा पद्धतीने चालवावं. उलट हा जर संदेश आपण पाठवू शकतो की माझ्याकडे एक रूम शिल्लक आहे आणि कुणबी समाजाचा एखादा मुलगा वैश्यवाणी समाजाच्या रूम मध्ये शिकतोय, अशा पद्धतीचा जर मेसेज महाराष्ट्रामध्ये गेला तर महाराष्ट्रातली लोक आपली संकुल बघायला येतील, हा पॅटर्न बघायला येईल आणि रत्नागिरी पॅटर्न हा महाराष्ट्रात दाखवला जाईल, ही खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून ज्या समाजाला मी जागा देऊ शकलो नाही त्यांना देखील जागा देण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करेन. आणि हे प्रयत्न करत असताना मला इथे संतोष तावडे देखील आहे, विनोद देखील आहे, जे चंदन देखील आहे, कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये काम करणारे तरी थोडा पुढाकार घ्यावा. आणि एक टाईम प्लॅन जर करता आला, प्रत्येक समाज भवनाचा एक टाईम प्लॅन जर करता आला अतिशय चांगल्या पद्धतीनं, नावं त्याला वेगवेगळी असतात, पण एक टाईम प्लॅन जर केला तर मला असं वाटतं की असा प्रकल्प उभा करणारा रत्नागिरी तालुका महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला तालुका होऊ शकतो. त्याच्यामुळे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, त्यांनी या सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्र बसून कशा पद्धतीने या वास्तू उभ्या करता येतील त्यासाठी प्रयत्न करावे आणि एक आदर्श प्रकल्प म्हणून महाराष्ट्रासमोर आणावा एवढीच विनंती करतो. ज्यांना ज्यांना आमच्या विभागामार्फत जागा मिळाल्या त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ती खरोखरच आमच्या आरोप इथे आहे आणि आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अक्षय आहेत त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. की शेवटी अधिकाऱ्यांनी देखील स्वतःचं काम म्हणून जर घरचं काम म्हणून केलं तर त्याची प्रचिती सकारात्मक होऊ शकते, हे देखील माझ्या अधिकाऱ्यांनी सगळ्या महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांना दाखवून दिलं, त्याबद्दल त्या अधिकाऱ्यांचं देखील कौतुक करतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी संपला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मला हा कार्यक्रम संपल्यानंतर बरोबर 4 वाजता अहमदनगरचा कार्यक्रम असल्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. हे पत्र द्यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये मी तुमच्या सोबत आहे हा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.